गणपतीची कृपा मराठा समाजावर झालेली आहे. एकीकडं आम्हाला आरक्षण द्यायचं, एकीकडं आमच्या जमिनी काढून घ्यायच्या. आमच्याकरता थोडंफार गव्हर्नमेंटकडं, ह्या महाराष्ट्र सरकारकडं त्यांनी शब्द टाकावा आणि आम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करावा. आम्ही आतापर्यंत लढतोय ते लोकशाही मार्गाने लढ लढलेलो आहे, पण याचा अर्थ असा नाही की आम्हाला रस्त्यावरची लढाई लढता येत नाही. जसं जरांगे पाटील रस्त्यावरची लढाई लढले तसे आम्हालासुद्धा रस्त्यावरची लढाई लढता येते. आज जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्याच्या धरणे आंदोलनाला देवमूर्ती येथे माननीय राठे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकशे चोवीस दिवस आज पूर्ण झाले. आज जे बाधित शेतकरी आहेत याच्यामधले बहुतांश काही मराठा समाजाचे असल्यामुळं आज एक प्रकारचा मला थोडाफार दिलासा ह्या देवेंद्र फडणवीस सरकारने दिलेला आहे. कारण की त्यांनी आज हैदराबाद गॅजेट मराठवाड्याकरता लागू केलेला आहे. सर्वप्रथम मी या महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो आणि ज्या ह्या गोरगरिबाच्या गरजवंत मराठ्याचा ज्यांनी लढा लढ लढला ते आपले माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचंही सर्व आमच्या बाधित शेतकऱ्याच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्रातील मराठवाड्यातील मराठा समाजाच्या वतीनं तसेच बारा बलुतेदार ओबीसी सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला या सर्वांच्या वतीनं माननीय जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी एक गोरगरीब गरजवंत जे मराठे आहेत त्यांना आज न्याय मिळवून दिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज गणपती बसलेले आहेत आणि गणपतीची कृपा मराठा समाजावर झालेली आहे. आणि जालना नांदेड जे बाधित शेतकरी आहेत याच्यात सर्वात जास्त मी गव्हर्नमेंटला किंवा मा सगळ्यांना सांगू इच्छितो, जरांगे पाटलालाही सांगू इच्छितो की ऐंशी टक्के मराठा समाज आहे. मग एकीकडं आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे आणि एकीकडं आमच्या जमिनी सरकार सरकार त्याच्यावर रोड बांधत आहे किंवा एखादा मोठा प्रोजेक्ट करत आहे, पण आम्हाला त्याचा योग्य मोबदला हे देवेंद्र फडणवीस सरकार देत नाही. एकीकडं आम्हाला आरक्षण द्यायचं, एकीकडं आमच्या जमिनी काढून घ्यायच्या. हे मी जरांगे पाटलाला सुद्धा सांगू इच्छितो या मीडियाच्या माध्यमातून, या पार्श्वभूमीच्या माध्यमातून की जरांगे पाटलांनी जसा मराठा समाजाला शिक्षणात आणि शैक्षणिक शिक्षण आसन किंवा सामाजिक आसन जसं आरक्षणाचा लढा दिला तसा ज्या मराठ्यांच्या जमिनी जालना नांदेडमध्ये चालल्या, इतर घटकाच्याही चालल्या, ते पण आपले बांधव आहेत, त्यांच्याकरता जरांगे पाटलाला मी आश्वासित करतो की त्यांनी पण आमच्याकरता थोडंफार गव्हर्नमेंटकडं, ह्या महाराष्ट्र सरकारकडं त्यांनी शब्द टाकावा आणि आम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. दुसरा असा विषय आहे की जसं त्यांनी आज आझाद मैदानावर लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने मराठा समाज आज एकवटला होता. पाच दिवस झाले, गणपतीचे दिवस होते, मुंबईकर आनंदात होते, पण काही चुकीच्या बातम्या पसरल्या की आंदोलक बेजार करतायत, अमुक धमुक तमुक.
तसं काही नव्हतं, कारण की मी स्वतः तीन दिवस मुंबईत होतो. कोणी मुंबईकरांना वेठीस धरलेलं नव्हतं, आपापल्या पद्धतीनं आंदोलन चालू होतं आणि मराठ्यांनी आतापर्यंत कधीही कोणाला बेजार केलेलं नाही. तसं आ- इथं जे आंदोलनकर्ते बसलेले आहेत हे सर्व मराठेच आहेत. महाराष्ट्रातील जो नागरिक आहे हा प्रत्येक माणूस मराठा समाजाचा आहे किंवा तो मराठा आहे. जो लढतो तो मराठा असतो. आम्ही आतापर्यंत लढतोय ते लोकशाही मार्गाने लढ लढलेलो आहे, पण याचा अर्थ असा नाही की आम्हाला रस्त्यावरची लढाई लढता येत नाही. जसं जरांगे पाटील रस्त्यावरची लढाई लढले तसे आम्हालासुद्धा रस्त्यावरची लढाई लढता येते. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की संयमानं जर आमचा मार्ग सुटत असेल तर तो शासनानं अजून आता सोडायला पाहिजे. आमचा आता शेवट म्हणजे अंत पाहू नये आणि अंत जर पाहिला तर मग आम्हालासुद्धा नाईलाजानं काहीतरी चुकीचं पाऊल आमच्याकडून, आमच्या ह्या बांधवाकडून, ह्या बाधित बांधवाकडून म्हणजे उचलले गेलं तर ते गव्हर्नमेंटला जड जाईल असं मला वाटतं. शासनाला माझी परत एकदा आज विनंती आहे, त्यांनी एक चांगलं काम केल्यामुळं आज मी जास्त काही बोलणार नाही, पण शासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर एक दोन चार दिवसामध्ये ह्या जालना नांदेड समृद्धी बा बाधित शेतकऱ्याचा प्रश्न, योग्य मूल्यमापनाचा प्रश्न, रास्त नियमाला धरून असलेला सर्व सर्व प्रश्न आमचे मार्गी लावावेत आणि आम्हाला योग्य मोबदला द्यावा, एवढंच मी शासनाला विनंती करतो.